उनाड पाऊस या कवितेची रचना केली आहे ज्योत्स्ना गवारी, जुन्नरहून. चला तर मग ऐकूयात. सध्याचा पाऊस आधीसारखा बेभान वाऱ्यासह पडतच नाही. कड्या कपारीतून बेधुंद होऊन झुऱ्या आता कोसळतही नाही. उनाड पावसाला चटक होती, वाऱ्यासह मनसोक्त पडायची. खुल्या माळरानावर गमतीनं दाणादाण उडवून देण्याची. गारगार होई चौफेर फिरुनी, फांदीवर विसावे सुस्तावनी. अल्लड होतात सरीवर सरी, पडू लागतात पुन्हा कोसळूनी. वाट पाहायला लागली ना कधी चातकाला, आर्त आळवणी केली ना कोणी मुक्या जीवाने. उदार होऊन पडताना पाऊसही सुखावून जाई, धरितीला चिंब भिजवून हिरवागार शालू भेटतील. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.